तुझ्यात जीव रंगला भाग 2. राया अजित जात होते. धुडूम असा आवाज झाला. एका गाडीने म्हाताऱ्या काकांना उडवले होते. तिथं राया अजित गेले. रायाने गाडी बघितली होती कोणाची होती ती. रायाने अजितला डेअरीत पाठवलं. राया आता काकांकडे गेला. काका लागलं का? ज्याने काकांना पाडले गाडीने त्याची गाडी पण होती. त्याने पाहिले पण उचलले नाही त्या काकांना. संग्राम तुला दिसत नाही का? माणुसकी आहे की नाही? त्या काकांना टक्कर मारली उचलायचं ना? राया म्हणतो. तूच कर गरीब लोकांचं, मी नाही हात लावत. संग्राम खूप गुरमीत म्हणतो, हसायला लागतो. मोठ्या बापाचा बिघडलेला मुलगा. पैशाची गुरमी आहे बाकी काही नाही. त्याचे पंटर पण हसत होते. 4-5 पोरं घेऊन फिरणे एवढंच त्याचं काम करत होता. हा हसला की ते पण हसतात. गुंडासारखा गावभर भटकणे, गोरगरिबांना त्रास देणे एवढंच काम करतो. पोरींना छळणे हे त्याचे काम होते. राया त्याच्या नादी लागत नाही. रायाने त्या काकांना जवळ असलेल्या दवाखान्यात नेले. अजितने पण त्याचे काम केले. डेअरीत सांगितले होते दुधामध्ये पाणी टाकू नका. गावात बरोबर वेळेवर दूध गेलं पाहिजे. कामाला मुलं कमी पडत असतील तर वाढवून घ्या. दुधाची गाडी पण लवकर गेली पाहिजे. मला काम आहे. राया येईल नंतर. तो सांगेल सगळं बरोबर. मी येतो आता. काकांचं चेकअप केलं. तिथे जखमा झाल्या होत्या तिथं मलमपट्टी केली. त्यांना आता बरं वाटत होतं. राया त्यांना त्यांच्या घरी घेऊन गेला. त्याने गोळ्या घेऊन दिल्या होत्या. त्यांना आराम करायला सांगितला. राया शेतात निघून गेला. अजितला फोन करून शेतावरच बोलवले. शेतावर काम करत बसला. त्याला हुकूम सोडायला आवडत नाही होता. तो स्वतः शेतामध्ये राबायचा. दादा मी करतो ना, तुम्ही का करत आहे? शिरप्या म्हणतो. थोडंसं करावं काम, नुसतं बसून राहू का? मला नाही जमत ते, तुम्हाला माहिती आहे ना काका. थोडं काम करतो, मला आवडतं काम करायला. राया म्हणतो. रखमा जेवण घेऊन येते. राया दादा जेवण करून घ्या. अहो तुम्ही पण जेवण करून घ्या. रखमा शिरप्याची बायको आहे. तोपर्यंत अजित पण येतो. अरे वा, वेळेवर आलो मी. अजित म्हणतो. तुला दुसरं काही सुचतं? राया म्हणतो. जोपर्यंत पोटात जात नाही तोपर्यंत मला काही सुचत नाही. अजित म्हणतो. दादा बस आता जेवून घ्या, नंतर तुम्ही मित्र भांडत बसा. रखमा म्हणते. सगळे मस्त जेवण करू देतात.
अजित तू कॉलेजला जातो. काय करतो? पास होणार का नाही? आरती चिडत म्हणतात. आई करतो ना, पण काय माहीत पासच नाही होत. आता काय करू समजत नाही मला. अजित म्हणतो. मग कधी करणार काम? तुझे बाबा सारखे बोलत असतात. आरती म्हणतात. करतो काहीतरी. सजित म्हणतो. बरं बाबा, काहीतरी सगळ्यांचे ऐकायला लागतं मला. आरती म्हणतात. माई जवळ बायका आल्या होत्या. वाडा मोठा होता म्हणून एका साईडला बायका पापड, त्यांचे लोणचे वगैरे बनवत होते. माई आणि आरती त्यांना मदत करत होत्या. रखमा पण शेतातून आली. त्या बायकांजवळ गेली. विकासच्या दुकानात आज खूप माल आला होता. खूप खपला माल. ते खूप आनंदी होते. घरी जायला निघाले होते. विवेक पण कॉलेजमधून बाबांना मदत करायला येत होता. अभ्यासात पण खूप हुशार होता विवेक. दोघं पण घरी जायला निघतात. गावात लवकर दुकान बंद करतात. राया आणि अजित पण निघाले होते शेतामधून. राया आणि अजितला मंदिरात जायची सवय होती. 7 वाजता आरती अभंग म्हणत मंदिरामध्ये. खूप छान वाटत म्हणून ते जातात. भुवरी अंतरी रंगरूप हे विठ्ठल विठ्ठल माऊली. भुवनी अंतरी निजरूप हे विठ्ठल विठ्ठल माऊली. राया आणि अजित रमले होते विठ्ठल माऊलीमध्ये. ते पण गुंग झाले होते. बाबा आता रायाला मी सोडणार नाही. सगळं ना त्याला मोठेपणा द्यायचा असतो. सगळ्यांना मदत करत सुटतो. माणुसकी म्हणे माणुसकी. अशा गरीब लोकांना काय मदत करायची? त्यांना आपल्या हाताखाली ठेवायचं. त्यांच्याकडून काम करून घ्यायचं. त्याला खूप राग आला होता रायाचा. कसा ना कसा सूर तो नक्की काढणार होता रायाचा. संग्राम रागात ग्लासवर ग्लास पीत होता. तू शांत हो आधी. आपण बघू काय करायला हवं ते. दादासाहेब म्हणतात. विश्वास त्यांचं नाव. पण कोणीच त्यांच्यावर विश्वास ठेवू नका असे त्यांचे काम आहे. लोकांना फसवणे, त्यांची शेती त्यांच्या नावावर करून घेतात हे त्यांचे काम आहे. सगळीकडे त्यांची वाहवाह करतात. तो किती चांगला आहे, किती काम करतो शेतात, तो राबतो. संग्राम म्हणतो. करू दे. आबाचं पण तसंच आहे. त्याचं कौतुक करत होते. मला पण सगळे कमीच लेखत होते. कोणाला मी आवडत नाही होता. विश्वास म्हणतात. त्यांचं काहीतरी करावंच लागेल. तेव्हा त्याला समजेल. संग्राम म्हणतो. राया आणि अजित घरी आले. सगळे जमले होते. सगळे जेवण करत होते. मजामस्ती चालू होती. संजय पण आले होते. विवेक आणि ज्योती कॉलेजच्या गमतीजमती सांगत होते. संजित आला नाही होता. बघू आता सजित कुठे गेला असेल.